संसदेचं पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. आज संसदेच्या बाहेर गळ्यात कांद्याच्या माळा घालून इंडिया आघाडीच्या खासदारांनी आंदोलन केलं. नाफेडच्या कांदा खरेदीची चौकशी करावी तसंच कांद्याला हमीभाव द्यावा अशी मागणी इंडिया आघाडीच्या खासदारांनी केली आहे. त्यामुळे कांदा प्रश्न पुन्हा एकदा तापण्याची चिन्ह दिसू लागलेत. खासदारांची मागणी काय होती तेच जाणून घेऊया या व्हिडिओमधून.
कांद्याला पाचशे रुपये अनुदान दिलं पाहिजे. मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस जे निर्यातदार होते त्यांना प्रोत्साहन अनुदान दिलं जात होतं, ते आता बंद या सरकारने करून टाकलंय.
मान्य जी आ गई हरियाणा।
शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर सरकार जी नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून खरेदी करते ती खरेदी त्या याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे, त्याची सी बी आय चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे गुजरात सारखं राज्य एका बाजूला कांद्याला अनुदान देतं तीनशे साडेतीनशे रुपये, मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर बाजारभाव मिळत नाही तर त्या ठिकाणी पाचशे रुपयाचं अनुदान दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जी निर्यात बंदीच्या संदर्भातलं जे सरकारचं धोरण आहे, कारण मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस काँग्रेसचं सरकार चाळीस पन्नास रुपये किलोच्या वरती भाव गेल्यानंतर निर्यात बंदी करत होतं, परंतु अलीकडचं सरकार जर बघितलं तुम्ही दहा बारा वर दहा अकरा वर्षामध्ये त्यांनी एकवीस ते बावीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली. वीस पंचवीस रुपयाच्या वर भाव जायला लागला की लगेच निर्यात बंदी करतात. म्हणजे हे जे धोरण आहे हे सरकारचं अत्यंत चुकीचं आहे.
नाही, निर्यात वाढल्याशिवाय बाजारभाव वाढणार नाही, हे आमचं धोरण आहे. आणि त्यामुळे आपण सरकारने एक योग्य ते धोरण घेतलं पाहिजे. धोरण आहे हे धोरण व्यवस्थित एक धोरण ठेवा तरच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. आज प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे.
आमच्या शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे ही आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. आणि या ठिकाणी बघा, सरकार जोमात शेतकरी कोमात अशी शेतकऱ्याची प्रतिक्रिया सुद्धा या फलकावर पाहायला मिळते.
प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.